सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule तालुक्यातील प्रत्येक गावात आमदार राम भदाणे यांच्या वाढदिवसानिमित्ताने सामाजिक, शैक्षणिक, क्रीडात्मक, सांस्कृतिक आणि उपक्रम राबवण्यात येत आहे. विशेष म्हणजे स्नेही व कार्यकर्त्यांनी गाव तिथे विधायक उपक्रम राबविलाय. वाढदिवशी विधायक उपक्रम राबवून अनावश्यक खर्च टाळलाय. अनेक विधायक पायंडा पाडल्याचं समाधान व्यक्त होत आहे. धुळे तालुक्यात पावसाचे सातत्य नाही, दुष्काळ सदृश्य स्थिती आहे. या पार्श्वभूमीवर वाढदिवसावर अनावश्यक खर्च न करता विधायक उपक्रम राबवण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार धुळे तालुक्यातील प्रत्येक गावातील भाजपा कार्यकर्ते, स्नेही, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील जाणकारांनी विविधांगी सामाजिक उपक्रम राबविले. नगाव येथे भव्य मॅरेथॉन स्पर्धा झाली. माजी सभापती ज्ञानज्योती भदाणे यांच्या हस्ते बक्षीस वितरण झाले. महादेव मंदिरात महिलांना रुद्राक्ष वाटप झाले. आनंद रुद्राश्रमात अन्नदान वाटप करण्यात आले. कापडणे येथे आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थिनींनी भव्य रांगोळी रेखाटून शुभेच्छा दिल्या. येथील गुरुकुलमधील विद्यार्थ्यांना दुर्गेश पाटील या युवकाने स्पर्धा परीक्षेच्या पुस्तकांसाठी अकरा हजारांची देणगी दिली. दोनशेवर रक्तदान विविध प्रकारच्या दानामध्ये रक्तदान श्रेष्ठ मानलं जातं. अवधान व शिरूर येथे भव्य रक्तदान शिबिर झालंय. स्वयंस्फूर्तीने दोनशे पेक्षा अधिक युवकांनी रक्तदान केलंय. गोशाळेला एक्कावन्न टन चारा देण्यात आलाय. आर्वी येथील व धुळे शहरातील गोशाळेला एक्कावन्न टन चारा दान करण्यात आलाय. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मनोहर भदाणे, सामाजिक कार्यकर्ते व जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान गोताणे, दिवाणमाळा, आनंदखेडे, सुट्रेपाडा, एकलव्यनगर, उडाणे, फांगणे, नांद्रे व इतर वीस पेक्षा अधिक गावांमध्ये शैक्षणिक साहित्याचे वितरण झाले. कुसुंबा येथील अंकुर कर्णबधिर शाळेत फळं वाटप, संस्कार आश्रम शाळेत व महिंदळेत अन्नदान झालंय. विंचूरला वृक्षारोपण झालंय.
धुळे तालुक्याचे लोकप्रिय युवा हृदय सम्राट आमदार रामदादा यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नगाव येथे जी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली होती, त्या स्पर्धेमध्ये जवळजवळ nashik, धुळे, जळगाव येथून, नंदुरबार येथून स्पर्धक आलेले होते. अतिशय उत्साहाने ही स्पर्धा पार पडली आणि या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये nashik जिल्ह्यातील अतुल बराडे हा विद्यार्थी प्रथम आलेला आहे. दुसरा क्रमांक कुलदीप पाटील तोरणमाळ हा चोपडा हा आलेला आहे आणि तिसरा विद्यार्थी हा ऋषिकेश वावरे nashik जिल्ह्यातून आलेला आहे, तो तृतीय आलेला आहे. या सर्व तिघी विद्यार्थ्यांचं आणि सर्वही स्पर्धकांचं मी मनापासून अभिनंदन करते. आणि गट नंबर दोन मध्ये नगाव येथील कार्तिक शरद पाटील बिल हा विद्यार्थी पहिला आलेला आहे. दुसरा दीपक छोटू पवार हा विद्यार्थी दुसरा आलेला आहे आणि तिसरा राज तुकाराम पवार हा विद्यार्थी तृतीय क्रमांकाने हा इथे स्पर्धक म्हणून उत्तीर्ण झालेला आहे. तर ह्या सर्व स्पर्धकांचं मी मनापासून आभार मानते आणि आयोजकांचं सुद्धा मी मनापासून आभार मानते. असंच दरवर्षी तुम्ही मॅरेथॉन स्पर्धा व्हायच्या आधी असेच वर्षभर तुम्ही प्रॅक्टिस करा आणि पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक हा येतच राहील, परंतु सहभाग नोंदवणे ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आमदार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एवढा मोठा उत्साह संपूर्ण धुळे तालुक्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये आणि पाच पाच जिल्ह्यातून इथे स्पर्धक नगाव येथे येतात, ही मोठी अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून मी सर्वांना व आयोजकांना देखील शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jagar जनस्थानसाठी रूपक बिरारी, Dhule.